नमस्कार, मी A P I Vasant Pawar, Bhadrakali police station, Nashik शहर. आमच्या पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी इसम नामे पांडुरंग उर्फ पांड्या शिंगाडे याचा पंचशीलनगर या ठिकाणी खून झाला होता. सदरचा खून हा तीन इसमांनी मिळून केला असल्याचे निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे आम्ही सदर आरोपितांचा शोध घेतला असता त्यातील आरोपी नामे कैलास गायकवाड याने त्याच्या इतर दोन साथीदाराच्या मदतीने सदरचा खून केल्याचे निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे आम्ही मिळेल त्या माहितीच्या आधारे व टेक्निकल अनालिसिस करून आरोपीचा शोध घेतला असता सदरचे आरोपी आम्हाला काल दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी सातपूर परिसरामध्ये मिळून आले. त्यांना पोलीस ठाण्यास आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यातील एक आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे त्याची रवानगी आम्ही बाल सुधारगृहा सुधारगृहामध्ये केलेली आहे. बाकीचे दोन आरोपी नामे कैलास गायकवाड व ऋतिक गायकवाड या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांनी सदर खून केल्याचे कबूल केलेले आहे. हत्येचं कारण म्हणजे यातील जो मयत आहे तो आणि हे जे आरोपी आहेत हे सगळे पूर्वी एकामेकाचे मित्रच आहेत, एकाच परिसरात राहणारे आहेत. परंतु जो मयत आहे तो थोडा त्यांच्यापेक्षा वयाने मोठा असल्यामुळे यांच्यावर दादागिरी करायचा, नशा वगैरे केल्यानंतर दारू पिल्यानंतर यांना मारहाण करायचा नेहमी, त्यामुळे यांचा त्याच्यावर राग होता आणि त्याच रागाच्या भरात त्याने त्या दिवशी त्याचा झोपलेल्या परिस्थितीत खून केला. त्याचा मोठा भाऊ शेजारी झोपलेला होता. त्याच वेळेला त्याने मागील खिडकीमध्ये दरवाजा नाही, त्या खिडकीतून येऊन त्याला मारहाण के त्याला मारून म्हणजे कोयत्याने मार वार करून मारलेला आहे. भाऊ त्याच्या शेजारीच होता, भावाला काही त्यांनी काही मारहाण केलेली नाही.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.